नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेतला गणित या विषयातला एक महत्त्वाचा घटक, ज्याला आपण शेकडेवारी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये पर्सेंटेज म्हणतोय, त्या शेकडेवारी या घटकाचा पूर्ण व्हिडिओ जवळपास 15 ते 20 प्रकार, म्हणजे प्रकार भरपूर आहे शेकडेवारीचे, पण आपण दोन भागामध्ये ह्या शेकडेवारी हा घटक आपण कव्हर करणार आहोत. आजचा पहिला भाग, पहिला व्हिडिओ बघा, लक्षात घ्या मित्रांनो, प्रकरण 10 शेकडेवारी. शेकडेवारीमधलं पहिलंच आपण टॉपिक पाहू, बघा लक्षात घ्या. पहिला प्रकार, प्रकार 1. प्रकार 1 काय म्हणतं आपल्याला, बघा लक्षात घ्या. प्रकार 1 मध्ये सांगितलं आहे की 50% आपल्याला रूपांतर करायचं आहे कशामध्ये, व्यवहार्य अपूर्णांकात. मग आता 50% व्यवहार्य अपूर्णांकात जर रूपांतर करायचं असेल तर कशा प्रकारे करायचं हे समजून घ्या, बघा लक्षात घ्या. मग त्याच्यात काय करायचं, हे जे 50 आहेत हे 50 ॲज it is लिहायचे. 50 लिहिले वरती, छेदामध्ये खाली या पर्सेंटेजचा अर्थ तो 100, ते खाली लिहायचे. अशा वेळेस काय करायचं, भागाकारात वरचा शून्य आणि खालचा शून्य कटतो, वरती एक शून्य खाली एक शून्य कटला. आता याचं करायचं लहान रूप, 5 1 5, 5 2 10, म्हणजे दोन्ही संख्येला 5ने भागितलं, आपला आन्सर आला मित्रांनो किती, 1/2. आता 1/2 हे आन्सर हे पहिलंच ऑप्शन आहे, बघा लक्षात घ्या मित्रांनो, 1/2. ठीक आहे, ओके, पहिलंच ऑप्शन 1/2. ओके, हा झाला प्रकार पहिला. त्यानंतर प्रकार दुसरा आता आपल्याला पाहायचा आहे, बघा लक्षात घ्या, प्रकार दुसरा, प्रकार दुसरा टाईप 2. टाईप 2 काय म्हटलेलं आहे, 30%. या 30% आपल्याला रूपांतर करायचं आहे कशामध्ये, दशांश अपूर्णांकात. याच्या आधी रूपांतर केलं तर व्यवहार्य अपूर्णांकात, आता करायचं दशांश अपूर्णांकात. कशा प्रकारे करायचं समजून घ्या, बघा लक्षात घ्या. हे तसंच सेम तसंच मांडणी करायची, 30 लिहायचे वरती आणि छेदात लिहायचे टक्के, टक्के म्हणजे ते 100. या दोघांचा पहिले एक एक शून्य कापून टाकला, वरचा एक शून्य कटला, खालचा एक शून्य कटला. आता काय करायचं, 3 भागेला 10. ज्यावेळेस भागाकार असतो आणि भागाकार एकावर शून्य असते, एकावर जेवढे शून्य असतात तेवढेच दशांश चिन्ह तेवढे घर मागे येतात. ठीक आहे, ओके. पहिले 3 ॲज it is लिहायचे, 3 लिहिले जसे तसे. आता पाहायचं एकावर किती शून्य, एकावर एकच शून्य, म्हणून दशांश चिन्ह एक घर मागे, एक घर मागे म्हणजेच इथे दशांश चिन्ह येईल, म्हणजे एका संख्येच्या आधी पॉईंट येईल, म्हणजे आन्सर आलं 0.3. ठीक आहे, ओके, की तो option first option, okay, 0.3. त्यानंतरचा बघा लक्षात घ्या मित्रांनो, नंतरचा प्रकार पाहू, प्रकार तिसरा. ठीक आहे, ओके, प्रकार तिसरा, प्रकार तिसरा काय म्हणते, टाईप 3. टाईप 3 आहे आपला, बघा लक्षात घ्या, 1/4. आता याच्यात काय करायचं, 1/4चे आपल्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं आहे, 1/4. आता 1/4 पर्सेंटेजमध्ये कशा प्रकारे कन्वर्ट करायचं बघा, एकदम सोपं आहे. हे 1/4 लिहायचे, लिहिले, ज्याचं आपल्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं त्याला लिहायचं 1/4 लिहिले. आपल्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणून काय करायचं, गुणिला 100 लिहायचे, गुणिला 100. ठीक आहे, ओके. आता काय होते बघा, लक्षात घ्या, याच्यामध्ये हा जो गुणाकार आहे हा गुणाकार आहे वरच्यासोबत. ठीक आहे, ओके, वरच्यासोबत गुणाकार. त्यानंतर यांचा आहे भागाकार, यांचा आहे भागाकार आणि यांचा सुद्धा आहे भागाकार. या तीनपैकी कोणती एक क्रिया करून घ्यायची. तर मला भागाकार करणं सोपं जाईल, मी 4ने 100ला भागतो, 4ने 100ला भागतो. ठीक आहे, ओके. थोडेफार फाडेपाठ असले पाहिजे, 25 चोक 100. ठीक आहे, ओके. यांचाही गुणाकार 25 एक 25, म्हणजे आपलं उत्तर आलं किती, 25. की तो ऑप्शन पहिलाच ऑप्शन 25%, म्हणजे 1/4चा अर्थ होतो 25%. ओके, समजलं. त्यानंतरचा प्रकार, प्रकार चौथा आपण पाहणार आहोत. बघा लक्षात घ्या मित्रांनो, प्रकार चौथा टाईप 4. टाईप 4 काय आहे, 840चे 20% काढा म्हणते. 840चे किती टक्के, 20%. आता 840चे 20% कसे काढायचे हे सुद्धा सोपं आहे. ठीक आहे, ओके. हे बघा, हे 840 लिहून घ्यायचे. 840 लिहिले, चे चा ची चे, गणिताच्या भाषेत बघा लक्षात घ्या, चा ची आणि चे. ठीक आहे, ओके. आणि मराठीमध्ये जर सॉरी हिंदीमध्ये जर विचारलं, हिंदीमध्ये का की आणि के. ठीक आहे, ओके. हिंदीमध्ये, मराठीमध्ये चा ची चे, हिंदीमध्ये का की के आणि इंग्लिशमध्ये जर विचारलं तर ऑफ. ठीक आहे, ओके. या तिघांचा अर्थ होतो, ठीक आहे, ओके, या तिघांचा अर्थ होतो गुणाकार. ठीक आहे, ओके. म्हणजेच 840 चे, चे चा अर्थ गुणाकार, किती टक्के, 20%. 20ला लिहायचं वरती, टक्के म्हणजे होते छेदात 100, छेदात 100. ठीक आहे, ओके. आता आपल्याला माहिती आहे यांचा भागाकार आहे, भागाकारात वरचा एक शून्य खालचा एक शून्य कटतो. ठीक आहे, ओके. यांचा पण भागाकार आहे, भागाकारात हा शून्य कटला, हा शून्य कटला. ओके. आता या दोघांचा गुणाकार. ठीक आहे, ओके. 84 गुणिला 2 करायचं, 84 गुणिला 2 करू आपण, बेचोक 8, बेचोक 8. ठीक आहे, ओके. त्यानंतर बे आठी 16, बे आठी 16. उत्तर किती आलं मित्रांनो, 168, 168 उत्तर आलं. ओके. प्रकार तिसरा. ठीक आहे, प्रकार चौथा सर्वांना समजला असेल. त्यानंतर प्रकार पाचवा पाहू आपण, प्रकार पाचवा टाईप 5. ठीक आहे, ओके. टाईप 5 बघा एकदम सोपा आहे, तसं गणितच हा विषयच मुळात सोपा आहे. ठीक आहे, ओके. आपण पाहू बघा 70%, 70%. आता हे गणित मांडू आपण. 70 टक्केचा अर्थ होतो छेदात 100 लिहिले, छेदात किती 100, 70% चे. आता सांगितलं याच्या पहिले चे म्हणजे गुणाकार, गुणाकार लिहिला. पुन्हा काय म्हटलंय 70%, म्हणजे इथे दोन वेळा टक्क्याचा उल्लेख केलेला आहे, इथं पण टक्के आहे, इथे पण टक्के आहेत, म्हणून काय करायचं डबल 70%चे पुन्हा 70% म्हणजे 70 छेद 100, आता काय करायचं? 0 0 कटला, वरचा 0 कटला, खालचा एक 0 कटला, वरचा एक 0 कटला, खालचा एक 0 कटला. आता अंशाचा अंशासोबत गुणाकार करू आपण. ठीक आहे, ओके. 7 गुणिला 7, साती साती 49. ठीक आहे, ओके. कसा केला हा? यांचा गुणाकार केला, 7 गुणिला 7 49, खालच्यांचा खालच्यासोबत गुणाकार, 10 गुणिला 10, दाऊ दाऊ 100. ठीक आहे, ओके. दाऊ दाऊ 100 पहिला माझा नंबर असं आपण गमतीने म्हणतो. ठीक आहे, ओके. दाऊ दाऊ 100, 100 आले म्हणजेच आले 49 भागेला 100. याच्या आधीच मी तुम्हाला पहिल्याच प्रकारात सांगितलं आहे की खाली खाली जेवढे शून्य असेल तेवढेच घर दशांश चिन्ह मागे येते. ठीक आहे, ओके. 49 लिहून टाकतो मी सुरुवातीला. एकावर किती शून्य आहे? 2 शून्य, म्हणजेच किती संख्येच्या आधी पॉईंट येईल? 2 संख्येच्या आधी पॉईंट. एक संख्या, दोन संख्या, दोन संख्येच्या आधी पॉईंट, म्हणजे आपलं उत्तर आलं 0.49. कुठे आहे? Yes, second option 0.49. कळलं मित्रांनो प्रकार पाचवा? ठीक आहे, ओके. प्रकार पाचव्यानंतर प्रकार सहावा आता आपल्याला पाहायचा आहे. बघा लक्षात घ्या, सोपे सोपेच आहेत कारण मुळात गणित हा विषय सोपा आहे. ठीक आहे, ओके. प्रकार सहावा काय म्हणतो बघा लक्षात घ्या. प्रकार सहावा 36 चे, ठीक आहे, ओके, 36 चे मांडू आपण, चे चा ची चे, चा ची चे म्हणजे काय होते? गुणाकार. 36 चे रिकामी जागा टक्के, रिकामी जागा म्हणजे आपण एक्स घेऊ, एक्स एक्स लिहिले वरती, टक्के, टक्क्याचा अर्थ होतो छेदात 100. ठीक आहे, ओके. बरोबर बरोबर किती? 144, बरोबर 144. ठीक आहे, ओके, झालं. आता हे आपण सॉल्व्ह करू. हा जो गुणाकार आहे हा गुणाकार आहे वरच्या सोबत करू आपण. 36 गुणिला एक्स, 36 गुणिला एक्स म्हणजे 36 एक्स, खाली आहे 100. ठीक आहे, ओके, बरोबर 144, बरोबर 144. किंमत कोणाची काढायची मला सांगा? किंमत काढायची एक्सची. ज्याची किंमत काढायची त्याला तिथंच ठेवायचं, त्याच्या बरोबरीच्या संख्या अपोजिटला घेऊन जायच्या. ज्यावेळेस इकडची संख्या इकडे जाते त्यावेळेस विरुद्ध क्रिया होते. तर सर्वात पहिला आपण 100ला इकडे घेऊन जाऊ. 100 इथे कशात आहे? या दोघांमध्ये काय आहे रे? भागाकार. म्हणजे 100 आहे भागाकारात, 100ला जर इकडे नेलं भागाकारच्या विरुद्ध काय होते? गुणाकार. ओके, म्हणजे 100 इकडे गुणाकारात जाईल. ठीक आहे, ओके. काय येईल? 36 एक्स बरोबर 144, 144 गुणिला किती? 100. 36 एक्स बरोबर 144 गुणिला 100. ठीक आहे, ओके, झालं. जे 100 भागाकारात होते इकडे नेले गुणाकारात. आता पुन्हा किंमत कोणाची काढायची? एक्सची. एक्सला इथेच ठेवू, 36ला इकडे घेऊन जाऊ. आता 36 कशात जाईल, कशात आहे हे पहिले पाहावं लागेल. या दोघांमध्ये क्रिया नसते म्हणजेच या दोघांमध्ये गुणाकार असतो. जे 36 इथे गुणाकारात आहे इकडे जाईल भागाकारात. ठीक आहे, ओके, त्याला नेऊ आपण भागाकारात. ओके, 144 गुणिला 100, 144 गुणिला 100 भागेला किती? 36.
आता 36चा भाग जातो का? 36चा फाडा. आता म्हणाल सर 36चा फाडा पाठ करायचा का? नाही, पाठ नाही करायचा. बेसिकली 30 पर्यंत फाडे पाठ करून ठेवायचे, फाडा बनवता आला पाहिजे आपल्याला. आता 36 दुने 72 होते आणि 72 दुने 144 होते, म्हणजेच याचा अर्थ 36 चोक किती? 144. ठीक आहे, ओके. 36 चोक 144, राहिलं काय? 4 गुणिला 100 यांचा गुणाकार. 4 गुणिला 100 किती होते? 400. म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? 400. प्रकार सहावा तुम्हाला समजला असेल. त्यानंतर प्रकार सातवा. ठीक आहे, ओके. तुम्हाला जर हे व्हिडिओ जर आवडत असेल या माझ्या मेथड जर आवडत असेल, याच्यामध्ये कुठलाच फॉर्म्युला नाही आहे, विदाऊट फॉर्म्युला सर्व उत्तर आपल्याला ट्रिक्सनी काढायचे आहेत. एकदम सोपी पद्धत असते मित्रांनो, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्यानंतर प्रकार सातवा पाहायचा आहे. प्रकार सातवा. ठीक आहे, ओके. प्रकार सातवा काय म्हणतात बघा लक्षात घ्या. 90 पैसा हे 5 रुपयांचे शेकडा किती? आता 90 पैसा हे, आता बघा 90 काय आहेत? पैसा आहेत. 5 काय आहेत? रुपये आहेत. दोन्ही सारखे आहे का? नाही आहेत. ठीक आहे, ओके. मग यासाठी पहिले आपल्याला दोघांना सारखं करावं लागेल. आता सारखं म्हणजे कसं, पैशाला रुपयात करायचं का रुपयाला पैशात करायचं? नाही, रुपयाला पैशात करू, मोठ्याचं रूपांतर लहानात करायचं. ठीक आहे, ओके. मग वरती लिहिले 90. ठीक आहे, ओके. आता सर्वात पहिले बघा लक्षात घ्या, याच्यामध्ये सर्वात पहिले मला सांगा 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया म्हणजे किती पैसे होते? 100 पैसे. 1 रुपयाचा अर्थ होतो 100 पैसे. 1 रुपया म्हणजे जर 100 पैसे झाले, मग मला सांगा 5 रुपये, 5 रुपये म्हणजे किती पैसे येईल? यस, 500 पैसे. 5 रुपये म्हणजेच 500 पैसे. ठीक आहे, कारण 1 रुपया म्हणजे 100 पैसे, तर 5 रुपये म्हणजे 500 पैसे. आता याला सॉल्व्ह करू. म्हणजे मी पहिले काय केलं, कन्वर्ट करून टाकलं. ठीक आहे, ओके. कन्वर्ट केलं कारण 1 रुपया म्हणजे मला माहित होतं की 100 पैशाचे 1 रुपया होते, तर 5 रुपये म्हणजे 500 पैसे होणार. ठीक आहे, ओके. आता मला काय करायचं, 90 पैसे, 90 पैशाची तुलना मी आता 500 पैशासोबत करतो. 90 लिहिले वरती, खाली लिहायचे 500. आता बघा, आता दोघंही सारखे झाले, 90 पण झाले पैसे, 500 पण झाले पैसे. आता याला कशात शेकडा किती, शेकड्याचा अर्थ होतो 100. शेकडा किती जर विचारलं तर गुन्हेला करायचे 100, गुन्हेला किती करायचे 100. ठीक आहे, ओके. आता या दोघांचा काय आहे भागाकार, यस, या दोघांचा भागाकार, या दोघांचा काय आहे गुणाकार, बरोबर आहे. शून्य कुठे कटतात भागाकारात, 1 0 2 0, 1 0 2 0 कटले, राहिले काय वरती आहे 90, 90 गुणिला 1 90, 90 1 90, खाली राहिले 5, यांचा भागाकार 90 भागेला 5, फाडे आले पाहिजे. फाडे जर तुमचे पाठ असेल तर लगेच क्लिक होते. सर 18 पंचे 90 होते, यस 18 पंचे 90 म्हणजेच 18चा भाग गेला, म्हणजे आन्सर आला किती टक्के, 18%.
किती टक्के? 18%. ठीक आहे, ओके. म्हणजे 90 पैसे 500 पैशाचे 18% आहेत. हा झाला प्रकार सातवा मित्रांनो. समजत असेल तर कृपया कमेंट करा. ठीक आहे, ओके. कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या सूचना सुचवू शकता की सर या प्रकारे घ्या, अजून उदाहरण घ्या किंवा नवीन घटक घ्या. सर्व घटक सर्व गणित तुमचं या माध्यमातून कव्हर होईल मित्रांनो. प्रकार आठवा आपल्याला पाहायचा आहे. 80 संख्या 120च्या किती टक्के आहेत? बस सेम आहेत, एकदम सोपं आहेत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, 80 ही संख्या, ठीक आहे, ओके. 80 लिहिले, 80 लिहायचे वरती कोणाच्या? 120च्या. 120च्या किती टक्के आहेत म्हणते, किती टक्के? टक्के म्हणजे 100. ठीक आहे, ओके. 80 ही 120च्या किती टक्के? टक्के काढायचे म्हणून गुणला 100 केले. आता सर्वात पहिले या दोघांचा काय आहे भागाकार, भागाकारात 0 0 कटले, यांचा पण भागाकार आहे पण दोन ठिकाणी 0 नाही, 0 कापू शकत नाही. आता यांचा करू गुणाकार, 8 गुणला 100 किती होते? 800. 8 गुणला 100 800 भागेला, ठीक आहे, ओके, किती? 12. आता 12 ने 800ला भागू. आता बऱ्याच जणाला भागाकार करणं कठीण जातं, डायरेक्ट भागाकार पण करता आला पाहिजे. बघा 12 सकम, हे बघा 12 सकम 72, ओके, 12 सकम 72. नंतर मी सेपरेट करून दाखवतो भागाकार कसा आहे, तर पहिले शॉर्टकट लक्षात घ्या. 12 सकम 72, 72 मधून सॉरी 80 मधून 72 गेले 8 राहते, पुन्हा सोबत 0 आहेत म्हणजे पुन्हा 80 झाले, म्हणजे पुन्हा आपण करू 12 सकम 72, पुन्हा 80 मधून 72 गेले 8 राहते, पण सोबत द्यासाठी 0 नाही आहे, असेच आपण हातचा 0 ठेवतो आणि पॉईंट देतो. पुन्हा 80 झाले 12 सकम 72. आता हे असंच होत राहणार, 12 सकम 72, 12 सकम 72. आपण गणिताला थांबून द्यायचं 66.66% किंवा म्हणजे आता हे गणित कसं केलं मी तुम्हाला हे समजून सांगतोय. भागाकार म्हणजे 800ला कितीने भागितलं? 12ने. देऊ भाग, 12 सकम 72, 80 मधून 72 गेले किती राहते? 8 राहते. वरचा 0 खाली दिला, पुन्हा 12 सकम 72, ओके, 80 मधून 72 गेले किती राहते? 8 राहते. आता वरचं शून्यच नाहीये, वरती शून्य नाही अशाच आपण हातचा शून्य ठेवत असतो, हातचा शून्य ठेवला म्हणून इथे पॉईंट दिला. पुन्हा 12 सकम 72, ठीक आहे, ओके, 80 मधून 72 गेले 8 राहते, पुन्हा शून्य नाही आहे तर हातचा शून्य ठेवला. आता हातचा शून्य डबल ठेवला म्हणून पॉईंट द्यायची गरज नाही, पॉईंट एकच वेळा द्यायचा. पुन्हा 12 सकम 72, ठीक आहे, ओके, 12 सकम 72 उरले 8. आता हे गणित काही संपणार नाही, या गणिताला थांबून द्यायचं 2 डिजिट नंतर, पॉईंट नंतरच्या 2 डिजिट नंतर, म्हणजे आन्सर आलं 66.66%. प्रकार आठवा सुद्धा तुम्हाला समजला असेल. त्यानंतरचा प्रकार नववा आपण पाहू मित्रांनो. बघा लक्षात घ्या, टाईप 9, प्रकार नववा. प्रकार नववा काय आहे बघा, एका व्यक्तीचा पगार 69,500 रुपये आहेत, त्याच्या पगारात 10% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती म्हणते? पगार किती आहेत? 69,500. बरं करू, सॉल्व करू आपण. बघा लक्षात घ्या, पगार आहेत किती? 69,500 लिहिले मी. 69,000 रुपये 500 रुपये पगार आहेत. पगारात किती टक्के वाढ झाली? 10%. बरं, पगारात वाढ झाली, किती टक्के? 10%. टक्के म्हणजे 100, त्याच्यात 10% वाढले. आता 100 रुपये पगार आहे, 10 वाढले, किती पगार होईल? 110. बरं झालं. तर त्याचा नवीन पगार किती? आता याला सॉल्व्ह करायचं, हे सॉल्व्ह केल्यावर आपला आन्सर येते. ठीक आहे, ओके. वरचा शून्य खालचा शून्य कटला, कारण यांचा भागाकार आहे, भागाकार शून्य शून्य कटते, यांचा पण भागाकार आहे, शून्य शून्य कटला. आता राहिले काय? 6950, 6950 गुणेला किती? 11. यांचा करू गुणाकार, 11 0 0 11 0 0, 11 5 55, 55 5, हातचे आले 5, 11 9 99, 99 प्लस 5 किती होते? 104, 104ची 4, हातचे आले 10, 11 सकम 66, 66 आणि 10 76. आलं उत्तर 76,450 आहे का? 76,450, यस, तिसरा ऑप्शन. आमचं उत्तर आलंय 76,450. आणि जेव्हा अशा प्रश्नाचं उत्तर येते त्यावेळेस मित्रांनो आत्मविश्वास वाढतो, त्याच्यासाठी रोज आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. हा झाला प्रकार 9वा. त्यानंतर प्रकार 9व्यानंतर प्रकार 10वा आपल्याला पाहायचा आहे. बघा मित्रांनो, प्रकार 10वा एकदम सोपा आहे. ए चा पगार बी पेक्षा 25% जास्त आहे. फार सोपा आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे फार महत्वाचा प्रकार आहे. बऱ्याचशा एक्झाममध्ये, भरपूरशा एक्झाममध्ये हा प्रकार विचारला जातो. रेल्वेची परीक्षा असो, MPSC असो, UPSC असो किंवा पोलीस भरती असो, फार सोपा आहे. बरेच जण हे उत्तरच काढत नाही, परंतु मित्रांनो फारच सोपा आहे. बघा लक्षात घ्या कसं करायचं. आता याच्यात काय नाही, एकदम शॉर्टकट सांगतो मी तुम्हाला. बघा, हा पेक्षा शब्द ज्याला लागला, हा पेक्षा शब्द, ठीक आहे, ओके, त्याचे घ्यायचे 100. ठीक आहे, ओके. कोणाला पेक्षा शब्द लागलाय? बी ला. ठीक आहे, ओके. ए चा पगार बी पेक्षा 25% जास्त आहेत. ठीक आहे, ओके. बी चे घेतले 100. कोण जास्त आहेत? ए. ए जास्त आहेत. कितीने जास्त आहेत? 25%, प्लस 25 म्हणजेच किती झाला? 125. कोण झाला 125? ए. बघा, पेक्षा ज्याला लागला, पेक्षा कोणाला लागला? बी ला लागला, त्याचे घेतले 100. कितीने जास्त आहे? ए 25ने जास्त आहे म्हणून जास्त म्हणून प्लस केलं. ठीक आहे, ओके, म्हणजे झालं 125. म्हणजे हे बघा, हे या प्रकारे झालं. ठीक आहे, ओके. हा, ठीक आहे, ओके, कितीने जास्त आहे? 25% जास्त. समजून घ्या, फार महत्त्वाचा प्रकार आहे, एकदम आरामाने घेतो, तुम्ही पण आरामाने समजून घ्या. ए जास्त आहे बी पेक्षा. आता काय झालंय? आता वाक्य उलट आलंय. तर बी चा पगार म्हणजे या बी चा पगार, तर या बी चा पगार या ए पेक्षा कितीने कमी आहे? ए हा बी पेक्षा जास्त, तर बी हा ए पेक्षा कितीने कमी आहे? एक्स टक्क्याने कमी. आता मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला कमी दिसत आहे का? ए आहे 125, बी आहे 100. हो सर दिसत आहे. 125 पेक्षा 100 म्हणजे कितीने कमी आहेत? 25ने कमी आहेत. येस बरोबर आहे, तिथंच आमचं उत्तर मिळतात मित्रांनो. कितीने कमी आहेत? 25ने कमी आहेत. कोणापेक्षा? ए पेक्षा. ए किती आहेत? 125. ए आहेत 125. ठीक आहे, ओके. 125 पेक्षा 25ने कमी, 125 पेक्षा 25ने कमी. तर तुम्हाला विचारला टक्के, टक्क्याचा अर्थ काय होतो? 100, म्हणजे गुणिला करायचे 100, गुणिला करायचे 100. आता याला सॉल्व्ह करू आपण. ठीक आहे, ओके. हे जर समजलं नसेल तर थोडंसं पुन्हा डिटेल घेतो मी तुम्हाला, बघा लक्षात घ्या. हे जर समजलं नसेल इथंच एवढ्याच भागात पुन्हा डिटेल घेतो, एक वेळा पुन्हा समजून सांगतो, समजून घ्या, बघा लक्षात घ्या, कारण की फार महत्त्वाचा प्रकार आहे. ठीक आहे, ओके. आता काय म्हटलं मी? ठीक आहे, ओके. कोण जास्त आहेत? ए जास्त आहेत. एचे ठेवायचे इथे एचे. त्यानंतर या ए मधून, ठीक आहे, ओके, हा बी मायनस करायचा, गुणिला करायचे 100, गुणिला करायचे 100. ओके, जो जास्त आहेत, ठीक आहे, ओके, तो लिहायचा खाली. ठीक आहे, ओके. मग खाली लिहिला ए, ए किती आहेत? 125. बरं, ठीक आहे, ओके. ए आहेत 125. ठीक आहे, ओके. त्यानंतर ए मायनस बी, ए किती आहेत? 125 मायनस बी, बी किती आहे? 100. गुणला किती करायचे? 100. बरं, केले. 125 मधून 100 काढायचे, किती राहते? 25. ठीक आहे, ओके. 25 भागेला 125 गुणिला किती करायचे? 100. ठीक आहे, ओके. आता बघा काय होईल, यांचा भागाकार करू, 25 एक 25, 25 पाचा 125, बरोबर आहे. त्यानंतर यांचा आहे भागाकार, 5नी 100ला भागू, 5नी 100ला जाईल का भाग? हो सर जातो. 20 पंचे 100, म्हणजे आन्सर किती आला मित्रांनो? 20%. 20 टक्क्याने काय कमी, आन्सर आलं 20 टक्क्याने कमी, 20 टक्क्याने कमी. हे फायनल आन्सर. प्रकार कितवा आहे मित्रांनो? 10वा प्रकार. कितवा प्रकार? 10वा प्रकार. नक्कीच आशा करतो मित्रांनो, बघा लक्षात घ्या, हा एक प्रकार झाला 10वा प्रकार. ठीक आहे, ओके. याच्यावरच आधारित आपला समोरचा एक प्रकार आहे, तो पण प्रकार आपण आजच घेऊन घेऊ. ठीक आहे, ओके. म्हणजे तुमचं जे काही कन्फ्युजन आहे ते क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, ओके. बघा लक्षात घ्या, समजून घ्या याच्यामध्ये. ठीक आहे, ओके. आता याच्यात काय म्हटलंय? बरं तेच आहेत, एचा पगार बी पेक्षा, प्रकार 10वा. ठीक आहे, ओके. हा आता प्रकार 11वा पहा. याच्या आधीच्या प्रकारात काय होतं? जास्त होतं. या प्रकारात काय कमी आहे. ठीक आहे, ओके. बघा समजून घ्या काय करायचं, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. काय करायचं पहा, एचा पगार बी पेक्षा 20% कमी आहे. कमी म्हटलंय कोणापेक्षा? बी पेक्षा. मी सांगितलं ज्याला पेक्षा लागला त्याचे घ्यायचे 100.
बी पेक्षा कितीने कमी आहेत? एचा पगार 20% कमी. कमी म्हटलं तर करायचं मायनस. याच्या आधीच्या गणितात जास्त होतं म्हणून प्लस केलं, आताच्या गणितात कमी आहे म्हणून मायनस करू. ठीक आहे, ओके. 100 मायनस 20, 100 मायनस 20 किती होते? 80. 100 मायनस 20 80. कोण? ए. ठीक आहे, ओके, ए झाला. मग आता म्हणजे हा झाला कमी, हा काय झाला? कमी. कितीने? 20% कमी. बरं, हा झाला कमी. हा जर कमी आहे याचा अर्थ हा कसा आहे? जास्त. हा कसा आहे? जास्त. आता तो जो जास्त आहे तो किती टक्क्याने जास्त आहे हेच विचारलं आहे, किती टक्के जास्त आहेत, तर करू आपण. ठीक आहे, ओके. कोणापेक्षा जास्त आहे? ए पेक्षा. ए किती आहेत? 80. आता डायरेक्ट घे तुम्ही, प्रत्येक वेळेस काही डिटेल लिहायची गरज नाही, मेथडला मार्क राहत नाही मित्रांनो, उत्तराला राहते. ते तुम्ही कसंही काढा, at any cost at any how. टोला मारला तरी चालते पण टोले मारायचे नाही, बरोबर उत्तर काढायचं. ठीक आहे, ओके. आता ए आहे 80, 80 पेक्षा तो हा ए बी कितीने जास्त दिसत आहे? 20ने जास्त, म्हणजे 80वर 20 जास्त, 80वर 20 जास्त. तुम्हाला विचारतात टक्के, टक्के म्हणजे होते 100. ठीक आहे, ओके. मग याला सॉल्व्ह करू. ठीक आहे, ओके. 0 0 पहिले कापून टाकायचा, 0 कापायचं थोडंसं टेन्शन हलकं होते. ठीक आहे, ओके. मग त्यानंतर बे एक बे आणि बे चौक 8, बे एक बे बे चौक 8, यांचा भागाकार यांचा गुणाकार, 100 एक 100 भागेला किती? 4. आता 4चा 100 मध्ये भाग जातो, फाडे असले पाहिजे पाठ. किती चौक 100 होते? 20 चौक 100 होते का, का 10 चौक 100 होते का 25 चौक 100 होते? यस सर, 25 चौक 100 होते. म्हणजे आमचं उत्तर आलं 25%. 25% काय विचारलंय? जास्त विचारलं, कमी विचारलं? जास्त विचारलं, 25% जास्त. मित्रांनो आजच्या या भागामध्ये शेकडेवारीच्या आजच्या या पहिल्याच व्हिडिओमध्ये पहिल्या भागामध्ये आपण किती प्रकार पाहिले? 11 प्रकार. जवळपास मित्रांनो आपल्याला बघा लक्षात घ्या 70 प्रकार पाहायचे आहेत, म्हणजे 11 सकम 6 भाग आपले शेकडेवारीचे होणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या या पहिल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि नक्कीच प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंटसुद्धा करा. आपल्या YASHODNYAN FOUNDATIONच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन दाबा, म्हणजे दुसरा व्हिडिओ ज्यावेळेस पडेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, ओके. असंच प्रेम तुमचं राहू द्या. धन्यवाद.